तर राम राम मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज जो मेकअप करणार आहे तो सगळ्यात भारी असणार आहे. तो मेकअप आहे माता सीतेचा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून बावीस जानेवारीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, कारण की श्रीराम मंदिराचं उद्घाटन होत आहे. मी तर खूप खुश आहे आणि ज्यावेळेस पण जाईल ना तिकडे त्यावेळेस पण एक व्हिडिओ नक्कीच येईल आपला. तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर हे आहे eye shadow palette, concealer, compact powder, lipstick, two in one mascara आणि आयलाइनर, बीबी क्रीम आणि हे आहे आपलं काजळ आणि सोबतच वॅसनेल झालं. ही साडी, रुद्राक्षाची माळ हे हातामध्ये आणि सगळ्यात मेन म्हणजे कुंकू आणि केसाळं आणि ब्लाऊज आणि साडी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण वॅसनेल लावणार आहोत चेहऱ्याला. वॅसनेल लावून झाल्याच्या नंतर आपण लावणार आहोत बीबी क्रीम चेहऱ्याला. तर थोडीशीच लावणार आहोत आपण, जास्त नाही. हे पहा एवढीशीच. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आणखीन थोडंसं वॅसनेल. अरे बापा, तर ह्याला मिक्स करून घेऊयात. आणि हे मिक्स झाल्याच्या नंतर आणि जिथे आपले ब्लॅक स्पॉट आहेत तिथे आपण थोडंसं ह्याला लावून घेऊयात, म्हणजे त्यानंच ब्लॅक स्पॉट आपले दिसणार नाहीत. ही बीबी क्रीम लावून झाल्याच्या नंतर आपण लावणार आहोत कन्सिलर, जे आपण एकदम थोडंसं कमीच लावणार आहोत, जास्त नाही. आणि हे इथे थोडंसं आणि झालं. कन्सिलर लावून झाल्याच्या नंतर आपण लावणार आहोत कॉम्पॅक्ट पावडर, जे माझं खराब झाले असो, पण आतले प्रोडक्ट सगळे चांगले आहेत. तर हे पहा व्यवस्थित लागले ना पावडर. तर आता हे झाल्याच्या नंतर आपण आपलं काजळ लावून घेऊयात. तर हे पहा काजळ, हे घरी बनवलेले तुपातलं, आणि हे लावून घेतलं असं. आणि आपण ह्याला तर पाहू शकतात की आपले डोळे मोठे दिसत आहेत आता थोडेसे. मेन राहिली लिपस्टिक आपली. तर ह्याच्यामध्ये हे दोन शेड आहेत. ही जी आहे ही नॅचरल कलर कलरची आहे आणि खालून आहे ते डार्क शेडची आहे, पण आपल्याला नॅचरल लावायची.
तर मित्रांनो फायनली आपल्या सीतामातेचा मेकअप कंप्लीट झालेला आहे. तुम्ही तर पाहिलेला असेल. हे आपली सोनाली राठोड, जशीच आपण अख्ख्या महाराष्ट्राला ओळखली जाते अशी बकुळा, तर तिनं आज सीतामातेचा मेकअप केलेला आहे. तुम्हाला कशी वाटते? आणि एकदम सीतामातेसारखीच मला ॲक्युरेट, जशी मी लहानपणापासून रामायणामध्ये बघत आलेलो आहे, तर रामायणामध्ये जशी सीतामाता होती सेम ॲक्युरेट तशीच मला अशी दिसायला लागली आहे ती.
धन्यवाद.
आणि खूप सुंदर असे सीतामातेचं रूप तिनं घेतलेलं आहे. आणि इथे थोडंसं शूटिंग होणार आहे आमची आणि थोड्याशा रील्स पण आम्ही इथं करतोय. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी कंटिन्यू पहा. आम्ही इथं पूर्ण रंगरंगोटी केलेली आहे आणि आता फक्त इथं फुलं पण आणलेली आहेत, आम्ही फुलं पण टाकणार आहोत. असा सुंदर व्हिडिओ होणार आहे हा. व्हिडिओ हा तुम्हाला आवडला तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना बावीस जानेवारीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आपली खरी दिवाळी आता बावीस जानेवारीला होणार आहे, तर सर्वांनी दिवाळी साजरी करूया आणि व्हिडिओला असंच पाहत राहा आणि असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद. आता हे मी शेवटचं इथं लावतोय आणि ह्यानंतर आपण डायरेक्ट शूटिंग सुरू करूया.
बस झालं ना, तिथपर्यंत असतात का?
तर इकडून टाका केंद्र केंद्रे, हे फुलांचं फुल दिसलं पाहिजे पूर्ण असं. हे घ्या इकडून, इकडल्या साईडने एक टाका थोडंसं, म्हणजे नॅचरल वाटलं पाहिजे असं. फुला फुलं पडते वरून झाड. आणि थांबा थांबा, पाकुळे नका फेकू. हे असा सेटअप उभा केलेला आहे, खूप सुंदर वाटतंय. कसं वाटतंय बकुळा?
खूप छान वाटतंय. म्हणजे खरं सांगायचं झालं तर मी हा असा जो लुक आहे तो पहिल्यांदाच केलेला आहे सीतामातेचा. ह्याच्या अगोदर कधी मी केलेला नव्हता आणि ज्यावेळेस मी केला ना फर्स्ट टाइम, इतका छान झाला. आणि मेकअप करायला पण मला आज जास्त टाइम नाही लागला. आणि स्पेशली म्हणजे ज्यावेळेस मी कुंकू लावलं ना, फक्त एकदाच लावलं तर इतकं छान कुंकू बसलं मला, इतकं छान वाटलं ना. पुन्हा आणखीन सिंदूर, तिचं तो ती जेवढी प्रति पतिव्रता होती तेवढे आजपर्यंत कोणीच नाहीये. काहीच कळालं नाही हो मला, डबल सांगा ना.
आ, आता कसं घ्यायचं माहिती आहे का?
हां.
आता झाडातून चल चल म्हणजे सीतामाता जेव्हा वनात चलती ना तसं चलत तू, म्हणजे समज रामाची वाट बघत, म्हणजे प्रभू श्रीराम समजा फळं आणायला गेले असतील, पाणी आणायला गेले असतील, फुलं आणायला गेले असतील पूजेसाठी, त्यावेळेस जिचा सीतामातेचा जेव्हा जीव कासावीस होतो ना त्या पद्धतीनं तुला शोधत चालायचंय.
हम्म. हां. हम्म. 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 हां.
हा सीतामा प्रभू प्रभू श्रीरामला, हा असं लक्षात घेऊन चल.
ओके. हम्म.
जमतंय ना?
हो.
हा चलो रेडी.
तर आता इथले शूट झाले, आता इथले शूट झालेलं आहे आणि आता जातो आहोत आम्ही दुसऱ्या झाडाखाली. तर चला आता तिथलं आपण आवरून घेऊयात पटकन.
इकडं बघा तुम्ही केंद्रे कसे सेटअप उचलताना आणि खुद्द सीतामाता आपली काम करायली. <laughs> म्हणजे याचा असा एक संदेश घेतला जाऊ शकतो, प्रत्येक महिलाला कामच करावं लागतं. <laughs> बघा, मेरे झोपडी के भाग सारे खोले जाएंगे राम आएंगे. तर या ठिकाणी डेकोरेशन करताना थोडीफार मेहनत घेताना आपली बकुळा म्हणजेच सीता माता खूप सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे. इथं खाली फुलं बघू शकता आणि झाड पण आम्हाला खूप सुंदर मिळाले. हे बघू शकता, खूप सुंदर असं झाड मिळालंय. तर फायनली हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मित्रांनो कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. सर्वांनी जय श्रीराम लिहा. आणि हा बावीस जानेवारीला आपल्या राम मंदिराचं उद्घाटन आहे, तर सर्व जे जे तिथं आहेत त्यांना सर्वांना शुभेच्छा आणि जे इथं आहेत ते सर्वांना शुभेच्छा आणि भर भरून प्रेम करा, असंच प्रेम करत राहा आमच्यावरती. आणि असा आज आजचा हा सीतामातेचा मेकअप तुम्हाला कसा वाटला हा नक्की कळवा आणि जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you so much.
आणि तुम्हा सर्वांना ही सीता माता आवडली का हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
नक्कीच धन्यवाद, thank you, thank you so much.